बारामती नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी बेकायदेशीररित्या बारामतीतील अ, जे पथविक्रेते आहेत, जे अधिकृत विक्रेते आहेत, ज्यांचा सर्वे झालेला आहे, अशा सर्व पथविक्रेत्यांना निनावी नोटीस देऊन जो अन्यायकारक अ, जी कारवाई अ, सुरू केलेली आहे, ही कारवाई तत्काळ थांबवण्यासाठी व बारामतीतील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं लक्ष या आमच्या मागण्यांकडती अ, ही करण्यासाठी उद्या सकाळी ठीक नऊ वाजता बारामती नगर परिषदेतून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक अ, कसबा राष्ट्रवादी भवन या ठिकाणावरून अ, सहयोग या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानासमोर अ, निवासस्थानावरती मोर्चा आयोजित केला असून उद्या सकाळी नऊ वाजता बारामती शहर व परिसरातील जे टपरीधारक आहेत, हातगाडीवाले आहेत, या सर्वांनी आपल्या कुटुंबासमवेत या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि बारामतीकरांनी या मोर्चाला आणि या गोरगरीब बारामतीकरांना उपस्थित राहून आपला पाठिंबा द्यायचा आहे. ही जी अन्यायकारक जी अ, कारवाई सुरू आहे केलेली आहे नगर परिषदेने, ही तत्काळ थांबवण्यासाठी उद्याचा मोर्चा अजित पवारांच्या घरावरती पथविक्रेत्यांचा निघणार आहे. जय भीम, जय भारत.